मित्रांनो, एकसळ मैदान आणि एकसळ मैदानामध्ये आज अजून एक गुलालाचे मानकरी आपल्यासोबत आहेत. मला तुमचं नाव, तुम्ही कुठून आला ते सांगा.
मधवापूरवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तुमचं नाव काय?
जमीर शब्बीर सय्यद.
याचं नाव काय म्हणायचं?
बदाम.
आज नियोजन करताना कसं केलेलं आणि कुणाबरोबर पायऱ्याचं नियोजन होतं आज?
आजचं नियोजन <clears throat> दिलावर भाई कोरेगावचे, ते आमचे पदाजी पाहुणे, त्यांनी ते नियोजन अण्णा पलवान सासुर्वे यांच्या बैलासंग नियोजन केलं होतं त्यांनी.
कोणत्या गटातून पळाली आणि कोणत्या तासावरून पळाली?
6 नंबर गटावनं 1 नंबर तासावनं पळाली गाडी.
आणि सेमीफायनलला कोणत्या गट, कोणत्या तासावरून पळाली?
सेमीफायनल 2 नंबर तासावनं, 3 नंबर तासावनं.
कोणत्या सेमीत?
दुसऱ्या सेमीत पळाली.
आजचं हे नियोजन कसं केलेलं, याची खासियत काय पाहताना?
दोन्ही खाली पब्लिकचा बिथाड, पब्लिकला फुल स्पीड आणि मधनं लागलं तर मग अनेक स्पीड जास्त आहे.
आज कोणत्या खांदी पळाला?
आज डावीनं पळाला.
याच्या आधी कुठला गुलाल भेटला तुम्हाला?
ह्याच मैदानात कोरेगावचं मानकरी आपण गुलालाची, शिवाजी रोम हे शिवाजी कुमटेचे त्यांच्या संघ इथं गुलाल आहे आपला.
आज जेव्हा गट पास झाला त्यावेळेस काय अपेक्षा घेऊन चालणार होता? सेमीफायनल मध्ये काय नियोजन करणार होता?
गट पास झाला त्यावेळेस असं वाटलं की एक नंबर तास सोडून जर गाडी आत लागली तर कुठलीही गाडी लागली तरी गाडी आपली म्हणजे राहू शकते आणि एक नंबरनं बी राहू शकते, पण परंतु 2 नंबर तास मिळालं जर पब्लिकला जर वासराला जर गाडी लागली तर गाडी सुट्टीच लागणार, ह्याची मोठी अपेक्षा होती.
तुमचा हा आनंद देणारा हे वासरू मला सांगा, हे कुठून घेतलेलं का घरच्याच गायचं?
हे मडसनाळाची काम्याची पैदास केलेली आपण घरच्या गाईला. आमचे सय्यद सर त्यांचं म्हणजे त्यांनी ते आम्हाला तो बैल दाखवला होता. तो मडसनाळ काम्या म्हणजे कर्नाटकात जाऊन आमच्या पोराचा छंद जुनेदचा, त्यानं मागं लागून तिकडे गाई न्यावी लागली, म्हणजे इतक्या लांब न्यावी लागली पावसात, आणि तिथनं येऊन मग हा वासरू आपल्याकडे तयार झालेला आहे घरी. ती झोपाय सकाळी त्याच्या हातरुणात असायचं वासरू, इतकं त्याला म्हणजे लळा लावलेला आहे. अशा टीव्हीत जर बैलगाड्या लागल्या तर बाबांपाशी येऊन वासरू असं कान असं पुढं करून टीव्हीकडे उड्या माराय बघायचं.
म्हणजे हे मैदान त्यासाठी लकी साबित ठरतंय.
लकी.
आणि पुढचं आता जे हिंदकेसरीचं मैदान येणार आहे त्यामध्ये आपल्याला दिसणार आहे का आणि त्यामध्ये त्याचं नियोजन चालू आहे का आता?
100%, 100% हीच गाडी पळताना दिसेल तुम्हाला. ही गाडी छान पळाली, दोन्ही बैलांची मनं जुळली ती, खालचा एक येतोय आणि गाडी स्पीड जास्त लावते. गाडी 2-3 टांग्यानं गाडी लागते. गटाला बी 2-3 टांग्याचा फरक होता, सेमीला 2 टांग्याचा फरक होता. चांगली गाडी पळाली.
आगामी नियोजन कुठलं दिसणार आहे आपलं?
आगामी नियोजन आता होलेवाडीचं आहे 29 तारखेला. 29 तारखेला हीच गाडी पळताना दिसेल.
किंवा 25 तारखेला किकली इथे देगावचं मैदान आहे किकलीच्या फाटीवरती, तिथं पळताना दिसेल 25ला.
हिंदकेसरीचं जे मोठं मैदान आहे त्याच्या आधी तुम्ही गॅप देणार आहात का थोडाफार?
100% गॅप देणार. 25ला पळायचं डोक्यात, 29 कॅन्सल करायचे आणि 2 तारखेला हिंद केसरीलाच पळायचे.
हा गुलाल किती फरक पडेल आता तुमच्या पुढचे जे नियोजन असेल, आगामी पुढचं जे नियोजन असेल त्यामध्ये हा गुलाल किती फरक पाडेल आता?
गुलाल भेटल्यानंतर पैरे होऊन येतात, चांगले पैरे भेटतात, वायदी बिदी मागत नाहीत लोक. आता हे खेळ वायदीशिवाय म्हणजे पैशाशिवाय खेळ, पैसे दिल्याशिवाय खेळच नाही हा. सर्वसामान्याचा खेळ नाही आणि सर्वसामान्य कुटुंबातला बैल आहे ह्यो, शेतकरी गरीब कुटुंबातला. त्यामुळं आज ही सगळी जी मित्रमंडळी आहेत ह्या सगळ्यांना आनंद झालेला आहे की तो बैल राहिलाय आपल्या गावचा. आपल्या गावचा बैल राहिल्यामुळे गेलेली पोरं माघारी आली, गावाकडनं अनेक माणसं माघारी इथं म्हणजे मैदानामध्ये दाखल झाले त्याचा आनंद बघून.
तुम्ही मैदानात आल्यावर काय काय करता आणि तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य मिळतं मैदानात आल्यावर?
मैदानात आलं की आपण पहिल्यांदा तर मुलीच्या नावावर गाडी पळवतो आपल्या, कुमारी तस्मिया जमीर सय्यद, मधवापूरवाडी, आपली कन्या आहे छोटी. आणि मैदानात आल्यानंतर हे आयाज असतोय बलदार, सनी असतोय, परत के दादे आहे, त्याचे आयाचे वडील आहेत. आमचे बाबा बैलापासून हलत नाहीत. स्टार्ट टू एंड जास्त पोतर बैल गाडीतनं खाली उतारला की गाडीत बरंच पोतर ते तिथनं बैलापासून 10 फूट सकाळ 10 इंच सकाळ बाजूला सरकत नाही. पोरांनो इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका असं अजिबात बोलत नाही. तुमच्या नियोजनानं खेळा, मी आहे इथं, तुम्ही कुठे बी जा.
आता आपण जर बघतोय यांचं वय थोडं लहान आहे, भविष्य काय वाटतं तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचं आणि यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल जे यासारखी मुलं यामध्ये येतात त्यांना?
नाही नाही ह्यांना नाही नाही ह्या मुलांना म्हणजे आपण आता ह्यांना शाळेला सुट्टी असल्यामुळं मुलांना आणलंय, नाहीतर ही हो नववीला आहे, हो बी नववीला आहे. आमच्या सय्यद सरांचा मुलगा हा रेहान, हो आमचा मुलगा जुनेद, हे दोघं बी नववीला आहेत. पण आज सुट्टी असल्यामुळे ह्यांनी जिद्द केल्यामुळे त्यांना मैदानात आणलेलं आहे, नाहीतर त्यांनी शाळाच शिकायची. ह्यो खेळ म्हणजे आयुष्याला जाणारा नाही. शाळा शिकून त्या पोरांना सांगतो शाळा शिका, ह्याच्यापेक्षा टॉपची बैल सांभाळा, चार माणसं ठेवा, पण शाळेत जावा.
तुम्हाला हा जो गुलाल भेटलाय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचं जे पुढचं नियोजन आहे त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचा शेवटला मला मोबाईल नंबर, नाव आणि पत्ता सांगा.
मोबाईल नंबर 8605243019, जमीर शब्बीर सय्यद, माधवापूरवाडी, पोस्ट किन्ही, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
चालेल, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभार आहे. तुम्हाला या गुलालाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.